श्री स्वामी समर्थ तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब मध्ये मनपूर्वक स्वागत आणि तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते पौर्णिमा आणि अमावस्या एक राजा होता त्याला दोन मुली व एक मुलगा होता एका मुलीचे नाव होते अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा पौर्णिमा खूप धार्मिक वृत्तीची होती तिला भजन कीर्तन पूजापाठ यात खूप रस होता तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती परंतु जे अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसे तसेच कधी मंदिरातही जात नसे वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे आपल्या विरोधात कुणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवीत असे पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले घरात नववधू आली अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करीत असे परंतु आपल्या घरकामात मदत करीत असे देवांच्या गोष्टी गाणी सांगत असे घेऊन मंदिरात जात असे म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाची ही लाडकी होती एकदा राजाला राणीने सांगितले की राजन आता आपल्याला आपल्या मुलीवर झाले आहेत तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहेत पौर्णिमेला देवाच्या मंदिरात जाणे भजन कीर्तन करणे पूजापाठ करणे फार आवडते तर तिला एखादा गरीब घरातच द्या कारण खूप श्रीमंत लोकाच्या घरी दिले तरीही तिचे भिकारी चाळे काही सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल त्याशिवाय ती गरीबांच्या घरी बरोबर जमून घेईल श्रीमंताच्या घरी तिला जमून घेणे अवघड होईल म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसेल तिचे वागणे बोलणे उठणे बसणे सर्व काही उच्च आणि रुबाबदार कुणालाही शोभेल असेच आहे त्याशिवाय तिला घरकाम येत नाही म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या म्हणजे तेथी ती, ती, ती बरोबर जुळवून घेईल राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलीसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाले पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली तर अमावस्यासाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला दोघीच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला राणीला ती सर्व सांगितले राणी ही खूप खुश झाली थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला पाठवणीच्या वेळी अमावसेला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली खूप पैसा अडका दिला उच्च कपडे दिले परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना देव देव करते तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो इतके दिवस येथे आरामात होतीस आता सासरी गेली की कळेल नुसते देवदेव करून काहीही होत नाही असे म्हणून दोघींचीही पाठवणी केली अमावस्या अगदी सुखात ऐश्वर्यात आणि वैभवात होती त्यांच्या हाताखाली आठ दहा नोकर होते फक्त तिने काही इशारा केला की ते काम लगेचच पूर्ण होत असे परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत होते एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते त्यातच सात आठ वर्ष निघून गेली आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघांना दोघींनाही दोन दोन मुले होते इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता त्यात आई वडीलही गेले तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हता एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले तिची सख्खी बहीण गावात असून तिने तिला बोलावले नाही ती गरीब आहे ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड त्यातल्या संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागला पौर्णिमा शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का तुझ्या तर बहिणीकडे पूजा आहे प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते मग येथे तर तुला यावेच लागेल पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा तिची तयारी यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटले असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे तर आपणही कशाला मानपान घेत बसायचे तसे देवाचे काम आहे गेल्याने आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे असा विचार करून ती आपल्या पतीला आप आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली अमावस्याने तिला पाहिले परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलावले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली आहेस आता आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा घरात इकडे तिकडे पाहू नकोस नाही तर माझ्या वैभवाला माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला फार वाईट वाटले परंतु ती काहीही बोलली नाही तिने तिच्या नशिबाला दोष दिला ती, ती भगवंतांना म्हणाली हे देवा मी तुमची इतकी पूजा केली आराधना केली याची मला हेच फळ का माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का किती दिवस हे मी भोगतच राहणार आहे असं म्हणाली उद्या पण संपले सर्वांनी प्रसाद खाल्ला अमावस्येने पौर्णिमेला मुद्दाम प्रसाद दिला नाही ती तशीच निघाली तिला खूप वाईट वाटले तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले तर काय सांगावे म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसापासून माझ्या माहेरी गेले नाही म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली तिथेच एक खूप म्हातारीबाई बसलेली होती तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पुरी आग हे तुळशी वृंदावन खूप खराब झाले आहे तुळसही वाळत आहे जरा एवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल असे ती म्हातारी पौर्णिमेला म्हणाली माझ्याने आता इतकी उठवत नाही म्हणून तुला सांगते पोरगी पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले धुवून टाकले आणि त्या तुळशीला पाणी देखील घातले पौर्णिमा सर्व परिसरही स्वच्छ करू लागले आणि नंतर जाण्यास निघाली म्हातारीने विचारले कुठे निघालीस ती म्हणाली मी माहेरी जात आहे उद्या लगेचच परत येईल म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एका महादेवाचे मंदिर दिसले तेथे -ते खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या धोतर फाटले होते काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करीत होता जरा हे मला मंदिर झाडायला मदत करशील का आणि मला आंघोळ करायचे आहे तर दोन बादल्या पाणी आणून दे कामाची सवय होती तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख केले त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी देखील काढून आणले बाबांना छान आंघोळ घातली मग मंदिरात गेली देवादिदेव महादेवांनाही स्नान घातले तेव्हा ते देव महादेवाचे पूजन केले आणि जाण्यास निघाले तर ते बाबा तिला म्हणाले पुरी जेव्हा परत जाशील त्यावेळी मला भेटूनच जा तिने त्यावेळी देखील होच म्हटले आणि पुढे निघाले तर पुढे तिला एका कालिका देवीचे मंदिर लागले ते तेथेही एक स्त्री बसलेली होती तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर पौर्णिमा तेथे ते गेली झाडावरची सर्व फळे तोडली खाली पडलेला पाला पाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर देखील तिने तिथे ती देखील तसाच स्वच्छ केला आणि नंतर जाण्यास निघाले तर ती स्त्री तिला म्हणाली तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाले पुढे एक नदी आडवी आली नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तिथे ती एक म्हातारी दिसली ती शांतपणे बसलेली होती ती दुसरी कोणी नव्हती साक्षात गंगा होती म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले आजी तुम्ही इथे अशा का बसल्या म्हातारीने सांगितले मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे सर्वजण येतात आणि नदीत घाण टाकतात नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात नदी कोणीही स्वच्छ करीत नाही पौर्णिमेने सांगितले इकडेच ना एवढेच ना चला तर मी नदी स्वच्छ करते तिने नदीच्या आसपासच्या पानविली सर्व काढून टाकल्या नदीत टाकलेले कपडे घाण सर्व काही एका ठिकाणी काढले नदी अगदी स्वच्छ दिसू लागली म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कोठे जात आहे पुरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे मी माझ्या माहेरी जात आहे परंतु कसे जावे तेच समजत नाही तोच म्हातारीने एक नाव बोलावली ते नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट मगच जा तिने हो सांगितले आणि नावीत बसली माहेरी गेली ननंदला पाहून वहिनीला फार आनंद झाला तिने तिचा आदर सत्कार केला खूप दिवसांनी आवडतील ननन घरी आली म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली भाच्यासोबत मस्ती केली त्यांनाही फार आनंद झाला तिने फळे आणली होती तीही भाच्याला दिली खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनी ही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या बहीण भाऊ ही कितीतरी वेळ बोलत बसले वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होते दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर खाऊ मिठाई दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली ती भरल्या महिनी मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली नदीकडे आली तर तेथे ती फुलांची बोट हजरत होती ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत माझ्याकडे पडल्या आहेत आता मी एकटीच आहे याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडी उघड असे म्हणून म्हातारी निघून गेली पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे तिची नजर गेली तिनेही तिला एक गाठोडे दिले तिने एक मोठी टोपली घेतली त्यात तिनेही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली पुढे गेली तर देवाचे देव महादेवाच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते ते गाठोडेही ते टोपलीत ठेवले आणि पुढे निघाली पुढे गेल्यावर तुळशीपुढे पुढे ती म्हातारी दिसली तिनेही एक गाठोडे तिला दिले असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आली सर्वात आधी तिने माहेरची गाठोडी उघडली त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती ती मुलांना आणि पतीला दिली दागदागिने आणि नवीन कपडेही होते आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वस्त्रेतील सुंदर सुंदर साड्या होत्या मोती पवळे आणि रत्ने होते ते खूप खुश झाली आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते सुकामेवा होता आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवाधिदेव महादेवांनी तिला दिले होते त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती पैसा अडका तर होताच त्याशिवाय आनंद सुख व समाधानही होते ती गाठोडे उघडताच सर्वांचे हृदय भरून आले सर्वांच्या चेहऱ्यावर सुख आणि समाधान पसरले आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्यात धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती पैसा अडका अन्नधान्य आले त्यांची परिस्थिती सुधारली त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते ते संपतच नव्हते तिनेही एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतके धन दिले इतके काही दिले मी इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच जाते आपल्या घरी पूजा करावी त्यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले बहिणीला आणि भावालाही बोलवले तसेच अमावस्येलाही बोलावले अमावसे आली आणि हे सर्व वैभव पाहून आव्हान झाले पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मुठभर रत्ने मोती पोळे दिले गेले अमावस्याला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे तू इतके पण कुठून मिळवले आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांना रकमे मानके वाटत आहेस त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितले आम प्रसाद न घेता तिथून निघाली विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली तिने तिला सांगितले की पुरी जरा ही वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक तर अमावसेने तिला सांगितले ए बाई मी ही असली कामे करणार नाही तुला काय वाटते की आपण कोणाला काय काम सांगत आहोत नंतर माझे कपडे खराब होतील मला वेळही नाही चल जा तूच कर असे म्हणून ती पुढे निघाली पुढे तिला देवादिदेव महादेवाच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितला तर तेथेही ते तिने तसेच उलट उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे तेवढे तर करा आणि तिथून पुढे निघाली कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले म्हातारीने नाव बोलवली परंतु त्यात सर्व काटे कुठे भरलेले होते त्याचीच ते, ते एका बाजूला बसले तिच्या पायात काटा टोचला तिचा पाय रक्त बंबाळ झाला तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला जे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप प्रभाव केला हिने आता हिचे काहीही ऐकायचे काही नाही असे म्हणून तिने त्यांच्याकडे लक्ष दिले नाही ननंद आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही घरात रोजचा स्वयंपाक केला तो अमावस्याने गुपचूप खाल्ला रात्र रा कशी वशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली भाऊ व भाचेही अमावस्याच्या येण्याने आनंदी नव्हते तिने वहिनीला सांगितले की इतक्या दिवसाने आले आहे घरी परत जात आहे काहीतरी ना पौर्णिमेला कसे दिले होते तर तिने सांगितले उचलता येणार नाही तुम्ही पुढे जा मी मागून पाठवून देते ती खूप आनंदी झाली आणि निघाली नदीकडे म्हातारीलाही तिने सांगितले आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडं दिलं होते आता मलाही द्या तर म्हातारीने सांगितले तुला कामाची सवय नाही तू ते ओझी कसे उचलणार मी तुझ्या घरी पाठवून देते असेच कालिका देवीच्या मंदिरात देवादिदेव महादेवाच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले खूप आनंदाने घरी आली तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यात काटे नदीतील घाण आणि कचरा होता कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटेकुटे होती देवांचे देव महादेवाच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते तर तुळसचे गाठोडे उघडले तर त्यात दगड गोटे होते हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला तर आज आपल्याला कितीही त्रास असेल काहीही असेल तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात परंतु त्यांना शेवटी त्यांचे गाठो गोड फळ मिळतेच या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा पैशाचा गर्व करतात इतरांनाही त्रास देतात शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगड गोटेच असतात अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमा आणि अमावस्या या दोन बहिणींची कथा जाणून घेतलेली आहे तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद